कैलासवासी गोपीचंद भाऊराव पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वंचित विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. कैलासवासी गोपीचंद भाऊराव पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या भावांनी राजू भाऊराव पाटील यांनी वंचित गरजू विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचे वाटप करून एक वेगळा उपक्रम राबवला आहे. शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी बिकट परिस्थितीतील आणि पितृछत्र हरवलेल्या विद्यार्थ्यांना दप्तर, वही, पेन, पाणी बॉटल इत्यादी साहित्य वितरित करण्यात आले. या कार्यक्रमास श्री श्याम भाऊराव पाटील सर, श्री कौतिक सोनवणे, श्री नाना सुखदेव पाटील, श्री गोपाल नाना माळी सर, संदीप हिम्मतराव माळी, मुख्याध्यापक माळी सर, सौ भारती राजेंद्र माळी, जितेंद्र गोसावी, शाळेतील शिक्षिका, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. श्री राजू भाऊराव पाटील आणि सौ भारती राजेंद्र माळी यांचे सापनिक सत्कार मुख्याध्यापक श्री माळी सर यांनी या प्रसंगी केला.